नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी हनुमान जयंतीनिमित्त सुंदर असा पाळणा सादर करणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चैत्रमासी पौर्णिमेला अंजनी पोटी पुत्र जन्मला, आनंद झाला साऱ्या नगरीला जो बाळा जो रे जो. आनंद झाला साऱ्या नगरीला जो बाळा जो रे जो. पहिल्या दिवशी गणगोत बोलवा, काळा टीका बाळाला लावा, दृष्ट काढीते अंजनी माता जो बाळा जो रे जो. दृष्ट काढीते अंजनी माता जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी सारे ठाऊक पाहुनी त्यांचे सुंदर रूप, गोड गोजिरे अंजनी सुत जो बाळा जो रे जो. गोड गोजिरे अंजनी सुत जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी गर्दी खूप, मन हर्षिले पाहुनी मुख, गाली हसे ते पवन सुत जो बाळा जो रे जो. गाली हसे ते पवन सुत जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी घाला अंघोळ, कानी कुंडल गळ्यात माळ, तेजस्वी दिसे सुंदर रूप जो बाळा जो रे जो. तेजस्वी दिसे सुंदर रूप जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाहुनी लीला, आशिष देती देव महाबली, कौतुक बाळाचे नारद मुनींना जो बाळा जो रे जो. कौतुक बाळाचे नारद मुनींना जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी मंगल प्रभाती, इंद्रलोकी अप्सरा गाती, बाळ असे हा देव अवतारी जो बाळा जो रे जो. बाळ असे हा देव अवतारी जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी विधी नगरात सुकुमार बाळाची चर्चा, अंजनी पोटी जन्मला हिरा जो बाळा जो रे जो. अंजनी पोटी जन्मला हिरा जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी बाळ तानुले, खोड कर खोड्या हो करे, गोड गोजिरे रूप साजरे जो बाळा जो रे जो. गोड गोजरे रूप साजरे जो बाळा जो रे जो.
नवव्या दिवशी कारे नवलाई, लीला पाहे हो अंजनी आई. निजविण्या बाळाला गाई अंगाई, जो बाळा जो रे जो. निजविण्या बाळाला गाई अंगाई, जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी ईश सोहन, श्रवण करी केशरी नंदन. आनंद चराचर धरती गगन, जो बाळा जो रे जो. अकराव्या दिवशी केली आरस, बाळाला केला वेगळा साज. मनी उल्हासे रामाचा दास, जो बाळा जो रे जो. बाराव्या दिवशी आई अंजनी, रेशमी दोरी पाळण्याची हलवी. नाव ठेवले बाळ मारुती, जो बाळा जो रे जो. नाव ठेविले बाळ मारुती, जो बाळा जो रे जो. नाव ठेवले बाळ मारुती, जो बाळा जो रे जो.